इतके प्रयत्न केले की दिवा रत्नागिरी ट्रेन पुन्हा एकदा चालू करावी दादर रत्नागिरीपासून. आपल्या मराठी माणसासाठी चालवत आहे ना, आता ही ट्रेन नक्की चालू करा दादरपासून रत्नागिरीपर्यंत. नमस्कार मंडळी, होन्नावर सिरीज भाग 1 मध्ये मुंबई LTT ते होन्नावर रेल्वेचा प्रवास करून आम्ही 2500 रुपयात 5 जणांसाठी महालय होमस्टे निवडला. तेथून फ्रेश होत आम्ही केली शरावती नदीत backwater boating, Kandalvan safari, eco beach आणि बसस्टँडपासून जवळ असलेल्या ऑथेंटिक शरावती फिश लँडमध्ये मासे जेवणाचा आस्वाद. संपूर्ण माहिती दिली आहे त्या व्हिडिओमध्ये, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार, शुभोदय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या होन्नावर सिरीज पार्ट 2 मध्ये. पहिला एपिसोड पाहिलात की नाही होन्नावर सिरीजचा, की या ठिकाणी तुम्ही कुठे थांबू शकता, काय काय खाऊ शकता, कुठे कुठे फिरू शकता, आवर्जून पहा. लिंक दिलेली आहे आपल्या पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. कालपासून ज्या ठिकाणी आम्ही होमस्टे केला आहे त्या ठिकाणाचा परिसर होन्नावर बस स्टँडपासून अगदी हाकेच्या अंतरावर, near by HP petrol pump. रूमची मी पूर्ण टूर दाखवलेली आहे, आवर्जून पहा पहिल्या एपिसोडमध्ये. आणि या ठिकाणी जिथे आम्ही थांबलो आहोत ते स्वतः मालक, प्रोपरायटर, ओनर आपल्यासोबत तयार आहेत, काका आणि काकी. काकींनी आपलं एकदम आपुलकीने आम्हाला नाश्ता आणला आहे, उपीट सोबत भजी आणि गरम गरम कोरा चहा. आता मस्तपैकी पटपट पटपट गोड असा नाश्ता करून घेऊ आणि मग आपण जाऊ थेट करिकन्नम्मा या मंदिरात, करिकन्नम्मा या पुढे डोंगरावरती. डोंगरात जायला बघूया वेळ आहे की नाही, कारण संध्याकाळी ट्रेन आहे आपली आजची 5 वाजता, मंगळूर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस 12134 रॉकेट एक्सप्रेस, म्हणजेच आपली लाडकी Manglore Express. भावांनो, नाश्ता कसा आहे?
कडक एकदम भारी.
तुमचं काय म्हणणं आहे काकींनी आपल्या सेवा दिल्याबद्दल?
काकींनी ॲक्च्युली इथे होमस्टे घेतला ना आम्ही, त्याच्यामुळे झालं असं की आम्हाला त्यांनी व्यवस्थित गाईड केलं की चिपेस्ट प्राईसमध्ये तुम्ही कसं काय करू शकता, म्हणून तुम्ही होमस्टे इकडे तुम्ही जवळ मिळाले हे पण तुम्ही बुक करू शकता, जेणेकरून होईल असं की तुम्हाला इकडचे लोक प्रॉपर गाईड करतील, कारण इकडच्या लोकांना माहिती आहे की कसं काय आहे. कारण तुम्हाला ते जास्त डायरेक्ट तुम्ही बोटिंगला गेलं तरी जास्त बोलणार, मग इकडे तुम्हाला गाईड करतील, सो किती बार्गेन करायचं हे सगळं तुम्हाला इथे सांगतील. सो होमस्टेज बुक करा आणि मग पुढे जावा, मी हायली रिकमेंड करेन.
नाश्त्यामध्ये बघा उपीट, वरून थोडं बारीक शेव, खारे शेंगदाणे, थोडी साखर आणि भजी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व काही घेतलंय ना? सर्व काही बॅग, चड्ड्या बिड्ड्या सगळं काय काय तुमचं डोकं घेतलंय का? कोकणची माणसे साधी भोळी, ज्यांनी कोणी हे म्हटलेलं आहे त्यांना शतशः मनपूर्वक आभार. नुसतं बोलून पण नाही, करून पण या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. मालवण, वेंगुर्ले, रत्नागिरी, रायगड, अलिबाग या ठिकाणी तुम्हाला साधी भोळी माणसं भेटतील. अगदी कर्नाटकातल्या ह्या भागामध्ये देखील, कुठे कारवार, कुमटा, अंकोला, मुरुडेश्वर, होन्नावर, अगदी उडपी, मंगळूर ह्या साईडला देखील. करिकन्नम्मा परमेश्वरी मंदिर इथून बरोबर 15 ते 16 किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही प्लॅन करतो रिक्षाने जायचा, आणि त्या ठिकाणी KSRTC म्हणा किंवा इतर कोणती बस जात नाही. आजच्या होन्नावर सिरीज भाग 2 मध्ये आपण भेट देणार होन्नावरपासून 15 किलोमीटर असलेल्या उंच डोंगरातील करिकन्नम्मा या देवी मंदिरात आणि इतर धार्मिक स्थळांना कुठे भेट देता येईल या सर्वांची माहिती जाणून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा की कशा प्रकारे 4.5 तास उशीर असलेल्या मँगलोर ट्रेनचा मुंबईकडे आमचा प्रवास झाला. होन्नावर शहरापासून करिकन्नम्मा मंदिराला जाण्यासाठी प्रायव्हेट ऑटोचाच वापर होतो. होन्नावर बेंगळूर या मार्गावरून मंदिराकडे जाण्याचा मार्ग 10 किलोमीटरवरती रस्ता एकदम सपाट, पण मुख्य कमान दिसली की तेथून 4 किलोमीटरवरती तीव्र घाटांची वळणे चढत मंदिराशेजारी पोचता येते. आम्ही 5 जणांनी 2 रिक्षाने प्रवास केला. त्यासाठी लागणारे भाडे 700 रुपये 2 रिक्षांचे. होन्नावर बस स्टँड पासून बरोबर 15 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही पोहोचलो करिकन्नम्मा परमेश्वरी या मंदिर शेजारी. मुख्य कमानीपासून 4 किलोमीटरवरती असं घाट सेक्शन आणि तो पार करत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मंदिरामध्ये आपण जाऊ दर्शन करण्यासाठी, पण त्याआधी या ठिकाणी बघा सूचना लावली आहे लोकांसाठी की मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी तुमचा ड्रेस कोड पूर्ण पाहिजे. म्हणजे जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी फक्त पॅन्ट, धोती, पजामा घालायची आहे. वरती बॉडी, टी शर्ट, शर्ट काढून तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि महिलांसाठी सिंपल साडी किंवा ड्रेस कोड असेल, पजामा, चुडीदार ते काही. झालो आम्ही आता निर्वस्त्र, आता जाऊ थेट देवीच्या दर्शनाला. बोला अंबे माते की जय, कणिकनम्मा माता की जय.
होन्नावर या ठिकाणी पर्यटन दृष्टीने तुमचा प्लॅन आहे व्हिजिट देण्याचा, भेट देण्याचा, तर आवर्जून इकडच्या पर्यटन क्षेत्रांना भेट द्या, पण त्यासोबत कणिकम्मा देवीच्या मंदिराला आवर्जून भेट द्या. मंदिरात तुम्हाला दुपारचा महाप्रसाद मिळून जाईल, परंतु आम्हाला वेळेला महत्त्व देऊन इथून पाय काढावा लागतोय, कारण इथून आम्हाला 4 किलोमीटर खाली जायचं, एकदम पूर्ण असं उतर उतरत मुख्य मेन रोडला. तुमच्याजवळ स्वतःची गाडी असेल तर आरामात या ठिकाणी पोहोचू शकता, जाऊ शकता. काहीच नसेल तर मात्र रिटर्न जाताना तुम्हाला पायी पायी चालत जावं लागेल. मी आणि आमच्या मित्रपरिवारासोबत 4 किलोमीटरचा घाट उतरायचा आहे खाली रोडवरती आणि तेथून मग डायरेक्ट कुमटासाठी काय ऑप्शन मिळतोय ते बघू. तुम्हाला होन्नावरला येऊन धार्मिक स्थळांना भेट द्यायची आहे, या मंदिरांना अवश्य भेट द्या. पहिले इडगुंजी गणपती मंदिर. भगवान गणेशाला समर्पित हे देवस्थान. या मंदिराचे मुख्य आकर्षण येथील गणपतीची अद्वितीय मूर्ती. दुसरे कोडलामाने श्री विष्णू मंदिर, जे डोंगर आणि जंगलांनी पूर्णपणे वेढलेले शांत वातावरणात असलेले एक प्राचीन मंदिर, ते म्हणजे कोडलामाने श्री विष्णू मंदिर. पुढे मुर्डेश्वर, गोकर्ण या 4 ते 5 धार्मिक स्थळांना पर्यटकांनी आवर्जून भेट दिली पाहिजे. करिकन्नम्मा या मंदिरापासून खाली गावी 4 किलोमीटरचा पायपीट करत कुमटा या ठिकाणी जाण्याचे ठरवले, कारण आमच्या ट्रेनचा ऑफिशियल हॉल्ट त्याच ठिकाणी आहे. करिकन्नम्मा मंदिर ते कुमटा एकूण अंतर 20 किलोमीटर. 400 रुपयात ऑटोवाले टॅक्सी बुक करून आम्ही पोचलो कुमटा बस स्टँडला. प्रचंड भूक लागलेली, दुपारचे 1 वाजलेले, ट्रेनची वेळ संध्याकाळी 5 वाजता. म्हणलं पोटभर जेवण घेऊ, यासाठी 100 रुपयाची साऊथ इंडियन शाकाहारी थाळी घेतली, ज्यात वरण भात, चपाती, 2 भाज्या, सांबर, पापड आणि लोणचं. यामध्ये भात तुम्हाला अनलिमिटेड अमर्यादित मिळून जाईल. स्वागत आहे कर्नाटक राज्यातील कोकण रेल्वेच्या कुमटा या स्टेशनवर. संध्याकाळचे 5:36 म्हणजे 5:30 होऊन गेले आहेत. आमच्या ट्रेनचा टायमिंग आहे 12134 Manglore Express चा ठीक या ठिकाणी 5 वाजता संध्याकाळी, परंतु आज आपली ट्रेन रिशेड्यूल केली आहे 4 तासांनी, म्हणजे या ठिकाणी येईल आता बरोबर रात्री 8 किंवा 7 वाजता. लोक वाट बघतायत मत्स्यगंधा एक्सप्रेस कधी येते आणि आम्ही कधी प्रवास करतोय. आम्ही पण प्लॅन केला होता, म्हटलं जायचं या ट्रेनने, भलेही जनरल तर जनरल, परंतु तिकीट काढले यार आमच्या मंगलोर एक्सप्रेसची. जर तिकीट बुकिंग केली होती मत्स्यगंधा तर बाई पूर्ण वेटिंगमध्येच, आणि ह्या ट्रेनची कशी RAC होते, म्हटलं ठीक आहे लेट तर लेट, कारण ही ट्रेन गेल्या 2.5 वर्षापासून कायम लेटच होते. म्हणजे कणकवलीसाठी ह्या ट्रेनचा टायमिंग आहे मुंबईच्या दिशेने ठीक रात्री 8:30ला, पण ही ट्रेन तर रात्री 10च्या नंतर येते, कधी कधी 12 वाजता, पहाटे 2, 3, 4 कधी पण. कोकण रेल्वे या रूटवरती नेमकं काय चालू आहे काय कळत नाही. ही ट्रेन काल मुंबईवरून निघाली ऑन टाईम, जबकी रत्नागिरीला आली 1.5 तास लेट, कणकवलीला 2 तास लेट, असं करत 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 या ठिकाणी मँगलोरला पोचली बरोबर दुपारी 3, 3:15ला. बरोबर 4 वाजता सुटेल कुठून, मँगलोरपासून.
जबकी आता वाजले 5:30, अजूनही काही सुटलेली नाही. तर बघूया आपली ट्रेन कधी येते. काळोख पडतोय की दिवसा येते? मला वाटतं काळोख पडेल, रात्र पडेल. आता या कोकण रेल्वे संबंधित अनेक लोकांचे प्रश्न निर्माण झाले आहेत, जसे की संगमेश्वर या ठिकाणी अनेक ट्रेनना थांबा देणं, जसे की 2-3 ट्रेन आहेत त्यांना हॉल्ट नाही आहे, जबकी खेड चिपळूण दिला जातो, पण संगमेश्वर का नाही? आणि त्यासोबत आता मला बातमी मिळाली, कोरोना अगोदर जी पॅसेंजर चालायची कोणती दादर रत्नागिरी, जी आता चालते सध्या दिवा रत्नागिरी म्हणून 50103. अनेक दादरकर, रत्नागिरीकर, चिपळूणकर यांची मागणी होती की सध्या चालणारी दिवा रत्नागिरी ट्रेन ही दादर रत्नागिरी पुनश्च रिझ्यूम करावा, परंतु या सर्वांच्या मागण्यांना फेटाळून रेल्वेने भलताच कारभार चालू केला आहे, तो म्हणजे की दादर गोरखपूर ही ट्रेन सुरू करण्यात आली आहे, ती सुद्धा कायमस्वरूपी. इतके प्रयत्न केले की दिवा रत्नागिरी ट्रेन पुन्हा एकदा चालू करावी दादर रत्नागिरीपासून, म्हणजे दादर ते रत्नागिरी, परंतु या मागण्यांना अजूनही आपल्याला हिरवा कंदील मिळाला नाही. जबकी बाहेरच्या ट्रेन बाहेरच्या लोकांना प्राधान्य दिलं असून आपल्या मागण्यांना अजूनही मान्यता दिली गेली नाही.
पॉईंट हा आहे की जेव्हा कोविड चालू झालं तेव्हा ती दादर रत्नागिरी जी पॅसेंजर ट्रेन होती ती दिव्यापासून काढायला लागले, ठीक आहे. पण इश्यू असा व्हायला लागला की जे दादर आणि वेस्टर्न साईडहून जे लोक येतात त्यांना कॅब म्हणजे ती ट्रेन बोर्ड करायला भेटत because of ती दिवावरून चालवली जाते. तो दिवा रत्नागिरी एक्सटेंड म्हणजे एक्सटेंड करून दादरपासून स्टार्ट करा, जेणेकरून वेस्टर्नची पब्लिक येईल तिकडे, एवढंच सांगायचं आहे.
आपल्या रेल्वे प्रवासी सेवा संघटनाने खूप लेखी स्वरूपात त्यांना हे दिले, अर्ज दिले, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या या मध्य रेल्वेचं की आम्हाला या ठिकाणी जागा मिळत नाही, ट्रेन लावायला जागा पुरत नाही. ठीक आहे, मान्य केलं आपण, ट्रेन लावायला जागा मिळत नाही, तर ह्या ट्रेनला नेमका थारा असा कुठून मिळाला आणि कसा मिळाला? कारण ही ट्रेन आधी कुठून चालायची? कुर्ला LTT ते रत्नागिरी, पण लोकांच्या मागणीनुसार ही चालू केली दादरपासून. परंतु आता अनेकांची पुन्हा मागणी येते दादरपासून करा करा करा, अजूनही त्याला हिरवा कंदील मिळालेला नाही. मिळेल, नक्कीच मिळेल. आपण सर्व कोकणवासियांनी मेहनत घेऊया, अजून त्यांना दबाव टाकूया की बाबा ही ट्रेन पुन्हा सुरू करा. आणि ही एकच नाही, अशा अनेक ट्रेन चालू करा जे लोकांची डिमांड आहे, जसे की मुंबई चिपळूण इंटरसिटी, मुंबई रत्नागिरी इंटरसिटी नक्की चालू होतील आणि आपल्या या प्रयत्न नक्की एक दिवशी यश मिळेल. फक्त आमच्या कोकणातले जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा बाबा घाला, लक्ष घाला, लोकांचं भलं झालं होईल, पण तुम्ही सुद्धा लक्ष घाला, कारण बाहेरून जर व्यक्ती येतोय आपल्या भूमीमध्ये तर मात्र पुढे जाऊन ही गोष्ट सांभाळणे कठीण होणार आहे, कठीण बोलण्याशिवाय अशक्य होईल. तर आताच वेळ आहे, सावरून घ्या सर्वांनी.
गाड़ी संख्या 12134 Mangalore Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus superfast express platform संख्या 1ರಲ್ಲಿ ಬರಲಿದೆ. कृपया ध्यान दीजिए, मैंगलोर से आने वाली मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर 12134 Mangalore Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
चला बाबा, फायनली आपली ट्रेन येते ठीक रात्री 9 वाजून 23 मिनिटांनी. ट्रेनचा ॲक्च्युअल अरायवल टायमिंग आहे ठीक संध्याकाळी 5 वाजता कुमट्याला आणि येते किती वाजता? 9:30 वाजता. म्हणजे एकंदरीत आपली ट्रेन 4.5 तास लेट आहे. ऑन टाइम असती तर आपली ट्रेन कुठे पाहिजे होती? कणकवलीला.
Shivaji Maharaj Terminus Superfast Express platform ಸಂಖ್ಯೆ 1ರಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಈ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ಬಂದಿರುವ ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರಿಗೆ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇವೆ. ಕೃಪಯಾ ಧ್ಯಾನ್ ದೀಜಿಯೇ.
Mangalore Express coach number S2. आमचा कोच हाच आहे, पण सीट मात्र आज RAC मिळाला आम्हाला, कन्फर्म नाही. चला माऊली चला. पण सीट नंबर 15 आणि 23 बघा. चला फायनल आपलं सीट मिळाले म्हणजे. आणि 2 सीट आहेत, 15 आणि 23 नंबर. तिकडे 2, या ठिकाणी 2. जे जे कुमटा, भटकळ, पुढे मुकंबिका या ठिकाणी चालणारे प्रवासी वर्ग आहेत, ऑलमोस्ट सगळे कंटाळलेले आहेत, कारण ट्रेनच भाई जवळपास 3.5-4 तास लेटच आहे. वा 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 वा. या ठिकाणी साईड पेंट्री सुरू आहे. जेवणासाठी आम्ही घेतली आहे व्हेज शुद्ध शाकाहारी बिर्याणी. किंमत आहे एकूण 90 रुपये. रविकिरण कॅटरिना सही रविकिरण कॅटरिंग. आणि ही ऑनबोर्ड केली जाते कुमट्यापासून. यांची फक्त धाव आहे कुमटा ते कणकवली. कणकवलीला गेले की मग यांची कॅटरिंग खाली उतरतात. आपली ट्रेन आधी 4.5 तास लेट, त्यामुळे TC दादा आले, त्यांना आम्ही सीट सांगितली. 4.5 RAC आहेत, 15 नंबर आणि 23 नंबर, 15 15 23 23. म्हटलं कुठे जागा आहे का द्या बसायला, तर बोलले की हाय जागा, 2-3 सीट आरामात ॲडजस्ट करा. कारण ट्रेन लेट असल्यामुळे बहुतांश लोकांनी TDR पलीकडून आपली तिकीट कॅन्सल केली. कुठून? कणकवली रत्नागिरी या ठिकाणापासून. तर आम्हाला 2 सीट मिळाले आहेत, ते सुद्धा पूर्णपणे कन्फर्म वाल्या, टेन्शन नाही. मस्तपैकी आता जेवून घेऊ व्हेज बिर्याणी आणि आता भेटू थेट कारवारला. आम गेले कारवार.
स्टेशन आलंय आता कारवार आपलं फायनली. त्याच्यानंतर आपण हळूहळू एंटर होणार आहे गोवा स्टेटमध्ये. आरामात का?
हम मैं Madgaon, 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 welcome to Goa. कुमटापासून कारवार आणि कारवारपासून मडगावपर्यंत जो काही ट्रेनने आपला टायमिंग कव्हर केलाय ना, एकदम नाद खुळा. आपली ट्रेन सुटली होती कुठून? कुमट्यापासून ठीक 9 वाजून 40 मिनिटांनी आणि या ठिकाणी पोहोचली गोवा राज्यातील मडगाव स्टेशनला, जो गोवा राज्यातील A1 कॅटेगरीमधला आहे, ठीक रात्री 11 वाजता. ज्यांनी ज्यांनी नॉर्थचा प्रवास केला आहे आणि साऊथचा प्रवास केला आहे त्यांनी आवर्जून कमेंट करा की जेवणामध्ये स्कॅम मोठ्या प्रमाणात कुठे होतो, उत्तरेकडे की दक्षिणेकडे. आतापर्यंत मी केलेल्या प्रवासामध्ये सर्वात जास्त स्कॅम हा नॉर्थमध्ये होतो. साऊथ ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये, कारण त्यांची जेवणाची कॉस्टिंग असते ती त्या पूर्ण पॅम्पलेटवरती लिहिली जाते की तुम्हाला जेवण किती रुपयांमध्ये आणि कोणत्या कॅटरिंगमधून आलेलं आहे ते. मडगावला येऊन आपल्या ट्रेनची भेट झाली मुंबईवरून सुटणाऱ्या मुंबई LTT Thiruvananthapuram Netravati एक्सप्रेससोबत. ही सुद्धा ट्रेन या ठिकाणी 10 मिनिटं थांबेल, क्रू चेंज होतो आणि वॉटर फिलिंग या ठिकाणी केलं जातं. ट्रेन क्रमांक 12133 आपली चालते मंगळूर एक्सप्रेस ICF वरती आणि ICF मध्ये जे बाथरूम आहेत त्यांना फ्लश करण्यासाठी हा रॉड दिला जातो. या रॉड मार्फत तुम्हाला पाणी खाली सोडायचं आहे. बहुतेक जणांना कल्पना आहे पण बाकीच्यांना माहीत नसेल, तर ज्यांना माहीत नाही तुम्हाला फ्लश करायचं असेल तर हे वाला प्रेस करायचं. हे बघा असा या ठिकाणी हे पाणी पूर्णपणे फ्लश होऊन जातं बाथरूममध्ये. हे तुम्हाला आता काही महिन्यांपुरतं बघायला मिळेल. येत्या मार्च महिन्यापासून आपली ही मँगलोर ट्रेन होणार ICF to LHB मध्ये अपग्रेड. फक्त हीच नव्हे, मत्स्यगंधा एक्सप्रेस देखील. मत्स्यगंधा आधी होईल मे बी फेब्रुवारीपासून, फेब्रुवारीच्या 17 का 18 पासून, पण ही मात्र मार्चपासून होणार अपग्रेड LHB मध्ये. मडगावला देखील जास्त वेळ घेतला नाही ट्रेनने, ट्रेन रवाना झाली. आणि आता बघू शकता लोक झोपलेली आहेत, झोपून दे. ओ भावाशी, तू पण झोपाक घे. तू कोणची वाट बघतं मारे?
झोपणार 2-3 स्टेशन लगेच झोपणार. झोप आली नाही सध्या.
रत्नागिरी, रत्नागिरीला का झोपतलं?
हम्म.
टाइम पाहू शकताय, वाजले मध्यरात्रीचे 1:30 आणि आपण पोचलो कणकवली रेल्वे स्टेशनला. संपूर्ण रेल्वे स्टेशन रिकामी, ज्यांची बुकिंग तेच फक्त आहे. या ठिकाणी मजबूत मजबूत अशी थंडी आहे आणि बाहेरून असा काय दिसतो कणकवली रेल्वे स्टेशन. सुस्वागतम कणकवलीकरांनो, सुस्वागतम. कुमटा ते ठाणे एकूण डिस्टन्स आहे 700 किलोमीटर आणि यासाठी आम्हाला लागले तिकीट भाडे स्लीपर क्लाससाठी एकूण 560 रुपये. आपल्या आजच्या प्रवासातील ह्या ट्रेनचे जनरल डबे पूर्णपणे रिकामेच झाले प्रवासी वर्गाने. एकेकाळी पहाटे 3:30-4ला सोडणारी ट्रेन रॉकेट एक्सप्रेस आधी काय दबदबा होता यार, आणि आता
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
होन्नावर सिरीजचा भाग 1 पाहिला असेल आणि भाग 2 आतापर्यंत दिलेली धार्मिक स्थळांना भेट ही माहिती आवडली नक्कीच लाईक करा. होन्नावरचा प्रवास एक दिवसी होऊ शकतो, परंतु 2 दिवसाचा करायचा असेल, होमस्टे शोधताय तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करत तुम्ही होमस्टेला थांबू शकता आणि आरामात होन्नावरची 2 दिवसीय इटर्नली ट्रिप एन्जॉय करू शकता. ट्रेनची तिकीट म्हणजे येण्या जाण्याचा प्रवास, रिक्षा भाडे, होमस्टे भाडे, बोटिंग, जेवणाचा खर्च हे सर्व काही ॲड केले तर प्रति व्यक्ती 2500 ते 3000 रुपयांपर्यंत प्रति व्यक्ती खर्च होऊ शकतो. कमी अधिक होईल पण कमीत कमी 2000 रुपये पुढे. शुभ काय मंडळी, शुभोद्या. होन्नावर या ट्रिपबद्दल देण्यात आली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच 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 कमेंट करा. आणि जे कोणी होनावरमधून त्यांनी तर पहिली कमेंट केली पाहिजे #आम गेले होनावर. वाजले ठीक सकाळची 8 आणि आपली ट्रेन आता अराईव्ह होते पनवेल या ठिकाणी.
पनवेलला.
मानलं पाहिजे या ट्रेनला इकडचे loco pilot, assistant loco pilot, मागे ट्रेन मॅनेजर, की ट्रेन जशी सुटली रत्नागिरीपासून जो टायमिंग कव्हर केलाय एकदम नाद खुळा. आणि ह्या ट्रेनला अतिशय महत्त्वाची सूचना, ही ट्रेन ठाण्यापर्यंत टर्मिनेट केली जाते. मग ती ट्रेन 9 वाजता जाऊ, सकाळी 6ला जाऊ किंवा सकाळी 5ला जाऊ, मंगळूर ते ठाणे एवढंच ते रूट दिला जातोय. तिकीट मात्र निघेल तुमची पुढे CSMT पर्यंत, पण ट्रेन मात्र तुमची टर्मिनेट केली जाईल ठाणे या ठिकाणी. पनवेल आपली गाडी पोचली ठीक 8 वाजून 2 मिनिटांनी. गाडी पुढे जाईल पण दिवाळीचा मात्र पुन्हा एकदा थांबेल आणि किती वेळ थांबेल काय सांगू शकत नाही. इकडून ट्रेन आहे ठीक बरोबर 8:15ला ठाण्यासाठी. पनवेल ठाणे ट्रेन पकडू आणि गपचूपणे मुलुंडला घरी जाऊ.